Sridevi Kitchen मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज मी बनवणार आहे पावसाळा स्पेशल गोड भजी. तिखट भजी तर आपण पावसाळ्यात नेहमीच खातो, पण आषाढासाठी स्पेशल गोड भजी म्हणजेच gulgule. तर यासाठी मी काय काय साहित्य घेतले, सुरुवात करूया. पाऊण वाटी एवढा गूळ घेतला आहे. त्याच वाटीने घेतला आहे दोन वाट्या गव्हाचं पीठ, दोन चमचे एवढा रवा, दोन चमचे साजूक तूप, तूप वितळून घेतलंय, एक हिरवी विलायची, थोडीशी बडीशेप, चिमूटभर सोडा आणि चिमूटभर असे मीठ. एका पातेल्यात मी गूळ टाकून घेतलाय. यामध्ये टाकू एक अर्धा ग्लास एवढं पाणी. हा टोप मी गॅसवर ठेवला आहे मध्यम आचेवर. हे थोडंसं असं उकळून घ्यायचंय, थोडंसं हलवत राहायचंय गूळ वितळेपर्यंत. खलबत्त्यामध्ये मी विलायची टाकून घेतली आहे, सोबतच टाकली बडीशेप आणि हे थोडंसं कुटून घेऊया बडीशेप आणि विलायची. यामध्ये कुटून घेतलेली बडीशेप आणि वेलचीही टाकली. आता टाकूया चिमूटभर असे मीठ. मिठाने गोड पदार्थाला मस्त अशी चव येते. आणि चिमूटभर असा सोडा, सोबतच टाकूया रवा, त्याचबरोबर टाकूया आपण तूप. हे सर्व मिक्स करूया. यामध्ये टाकूया आता गुळाचं पाणी, वितळून घेतलेला गूळ. पाणी थोडं थोडं करूनच टाकून घ्यायचंय आपल्याला. आता मिक्स करूया, पुन्हा थोडं थोडं पाणी टाकूया. तर ह्या पद्धतीने मी पीठ मळलं आहे. तर तुम्ही पाहू शकता पीठाची कन्सिस्टन्सी कशी पाहिजे, एकदम असं भज्यांसारखे. हे पहा, जास्त पीठ पातळ नाही करायचं, नाहीतर मग gulgule चपटे होतात. तर यामध्ये आपण रवा टाकलाय म्हणून एक दहा मिनिटांसाठी झाकण ठेवून भिजू देऊया. दहा ते पंधरा मिनिटांनी चेक करून पाहूया. तर हे पहा, पीठ कसं मस्त आपलं फुललंय. तर गुळाचं प्रमाण तुम्ही इथे थोडंसं कमी जास्त करू शकता. दोन वाट्यासाठी एक वाटी गूळ बरोबर आहे, पण जर तुम्ही तुमच्या गोडीप्रमाणे पाऊण वाटी घेतली तरी चालू शकता. आणि गूळ वितळताना गॅस बारीकच आचवर ठेवायचा, गूळ वितळेपर्यंतच गॅस चालू ठेवायचा आणि गॅस बंद करायचा आणि मग पाणी थंड झाल्यावर पिठामध्ये टाकायचं आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं. तर आता आपण gulgule तळायला घेऊया. गॅसवर मी कढई ठेवली आहे. तर तळण्यासाठी मी कढईत तेल टाकून घेतलं आहे. गॅस मंद आचेवर ठेवला आहे. तर गॅस आता मी मध्यम आचेवर करते. पाण्याचा ओला हात करायचा आणि मग gulgule काढायला घ्यायचे.
gulgule आपण पलटवून घेऊया. हे पहा, किती मस्त असा कलर आलाय गुलगुल्यांना. तुम्ही पाहू शकता गुलगुल्यांना किती मस्त असा रंग आला आहे. तर हे एकदम मध्यम आचेवरच होऊ द्यायचे. आपण आता हे काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपले गुलगुल्यांना किती मस्त असा रंग आला आहे. तर मी दुसरी बॅच तळून घेते. तर तयार आहेत आपले आषाढी gulgule. झटकन आणि पटकन बनणारी अशी रेसिपी आहे. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच एका नवीन रेसिपीसोबत, गोड रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.